अशी कुस्ती चालू झालेली आहे. आग शीतल असू शकत नाही आणि वाघ कृपाळ असू शकत नाही. असे दोन्ही आखाड्यावरती पैलवानी वाघ, मानवी वाघ या आखाड्यावरती लढायला लागलेली आहे. खरोखर ज्यांनी हे मैदान जोडलं, मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. मातीमध्ये घाम गाळल्याशिवाय आणि मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. जगण्याला कारण असावं लागतंय, त्यावेळी आयुष्याचं तोरण बसत असतंय. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. जगण्याचा रुबाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. कुस्ती करा. समोरून चड्डी पकडलेली आहे.
श्री राजेंद्र बापू कोंडे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती चालू झालेली. खरोखर प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर जरा आनंदाचा तेज दिसायला लागलेला. 15 दिवस झालं प्रत्येक कार्यकर्ता पायाला भिंगरी लावून पळत होता. प्रत्येक कार्यकर्ता कुस्तीसाठी झटत होता. या वर्षी 2025 ला हे काय साधीच काय पहिला 250 किलोचा बोज या दोघांचा. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या आहेत. मनीष रोहित, रोहित जवळकर महाराष्ट्र केसरी, राहुल काळभोरचा पट्टा आणि राहुल काळभोरचा भाचा आहे. पुढल्या वर्षी तुमच्या खांद्यावरती पताका देण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण माग हटू नका. आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. इकडं देशमुख साहेब उभे, नजर लागलेली आहे. पण हे येणार बरं का, श्रीमंत येणार, बाप्पू येणार, सगळे येणार, बरकडे साहेब येणार. आता बदल्याच एवढ्या लांब झाल्यात. माझं तर म्हणणं आहे त्या म्हसोबाच्या कडे साकडं घालतो, त्यांची बदली परत दौंडला व्हावी. हा, या सगळ्यांची, त्या भोमची सुद्धा पहिली व्हावी, बरकडे साहेबांची पहिली व्हावी.
नाही ते पुणे जिल्ह्यात येत नाहीत.
हा पण पुणे जिल्हाच आहे ना,
नको म्हणतात ना पुणे जिल्ह्यात यायला.
का नको? पुणे जिल्ह्यासारखा प्रेमळ जिल्हा कुठे महाराष्ट्रात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात नाही साहेब.
गावातच गेले, गावातच गेले ते.
तुम्ही पुणे जिल्ह्याला काय ओळखले? कुस्तीवरती प्रेम करणारा जिल्हा पुणे जिल्हा. आणि दौंड तालुक्यातलं हे मैदान आणि पटकारतोय बघा. आजच्या मैदानाला कोण पराक्रम करतोय बघूया.
प्ले कर, प्ले. खालचं खालचं बटन दाब, खालचं खालचं बटन दाब, खालचं खालचं. हा.
मनीषना कुस्तीचा श्री गणेशा भवानीनगर तालमीत गिरवला. ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे असताच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचा श्री गणेशा गिरवला आणि नंतर ना आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये सरावाला गेला. जोड्या तोडल्या, जोड्या तोडत निघालेला हा पैलवान, उफाळून वरती आलेला पैलवान आजच्या मैदानाला नंबर 1 ला लढतो, लुकांडा करतोय. तर रोहित म्हातोबाच्या आळंदीचा पैलवान पुणे जिल्ह्यात आणि दस्ती ओढण्याचा प्रयत्न मनीचा. अहो नाना, 200 225 किलोचा बोज आहे तो.
सांगा पंच साहेब, सांगा दोघाला कुस्ती चालवा जरा. श्रीमंत सांगा जरा दोघाला कुस्ती चालवा. पायावर लाप लावतोय आणि छडी टांग लावण्याचा प्रयत्न. रोहित चा कब्जा घेतला मनीषनं. मनीष आणि रोहित अशी कुस्ती, अशी टक्कर, अशी जबरदस्त झुंज चालू आहे दौंडच्या मैदानात, म्हसोबा यात्रेच्या मैदानात. सगळ्यांनी दत्ता हनुमंताचा जय जयकार केला. बसून घ्या, माग सरका, फिरतरा, सगळ्यांनी फिरतरा. पंच असतील, फोटोग्राफर असतील, छायाचित्रकार असतील, सगळ्यांनी फिरत राहा. ही कुस्ती तुम्हाला लवकरच आपली कुस्ती युट्यूब चॅनलला पाहायला मिळणार आणि हिंद केसरी 555 या युट्यूब चॅनललाही पाहायला मिळणार आहे. शॉर्ट व्हिडिओ बघा हिंद केसरी 555 चे सगळे अत्यंत चांगले असतात. कब्जा घेतलेला आहे, कब्जा मजबूत केलेला आहे मनीषना. आणि एक चगडावाची पकड घेतलेली मनीष रायतेनं. हे जाणलेलं रोहित जवळकरनं. महाबली केसरी किताबाचा मानकरी येतो, नोंद घ्या सगळ्यांनी. तो काय कच्च्या गुरुचा चेहरा नाही, त्यालाही सद्गुरू लाभलेली. एकाला अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवार आणि एकाला महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर. 2001 सालचा महाराष्ट्र केसरी एक इंटरनॅशनल पैलवान राहुल काळभोर, ज्यांना पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली 2001 ला. हरिश्चंद्र बिराजदार मामांनी घडवलं राहुल काळभोरला, काका पवारला, दोघांच्या वस्तादला. नोंद घ्या.
शूट कर लगेच, लगेच चालू कर, लगेच चालू.
अनगड हिरे बिराजदार मामांकडे द्यायचे, त्याला पैलू पाडून घ्यायचं. हे कसं होतं बिराजदार मामा.
ए चालू कर,
आणि परत मागे वळून बघितलंच नाही. 1970 ला राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेमध्ये या भारताला पदक मिळवून दिलं, सुवर्ण पदक. या भारताचा झेंडा उंच उंच नेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची छाती अभिमानाला फुलून आली हरिश्चंद्र बिराजदार मामांमुळं. 1972 ला मनासाठी महाराज आत या. अनेक पैलवान बरोबर कुस्त्या झाल्या,
वेदू चालू कर.
पण हार मानायला तयार नव्हती. 11 जानेवारी 1977 ला बेळगावच्या रेसकोर्स मैदानाला कुस्ती ठरली.
रुस्तमे हिंद दादोजी कोंडदेव पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि महाबली सतपाल. 11 जानेवारी 1977 बेळगावचं रेसकोर्स मैदान. कुस्ती शौकीनांनी आदल्या दिवशी पासूनच गर्दी केली होती आणि तिथंच इतिहास घडवला. रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांनी 17व्या मिनिटात समोरून थंड डावावरती आसमान दाखवलं महाबली सतपालला. कोल्हापुरात दिवाळी साजरी झाली. दुसऱ्या दिवशी रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचं आगमन कोल्हापुरात आलं आणि कोल्हापूरकरांनी हत्तीवर मिरवणूक काढली बिराजदार मामांची. मी मगाशी सांगितलं, अनगड हिरे त्यांच्याकडे द्यायचे आणि त्याला पैलू पाडून घ्यायचं. अनेक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान तयार केले, अनेक इंटरनॅशनल पैलवान तयार केले, अनेक महाराष्ट्र केसरी तयार केले, अनेक उपमहाराष्ट्र केसरी तयार केले हरिश्चंद्र बिराजदार मामा. मी मगाशी सांगितलं, राहुल काळभोर बिराजदार मामांचाच पट्टा. त्या अगोदर तानाजी बनकर आज आपल्यात नाहीत. 1988 सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर 87चे. आणि धोका देतोय मनीष. पहिले महाराष्ट्र केसरी गोकुळाचा तालमीचे बिराजदार मामांचे पट्टे तानाजी बनकर. 2001 ला राहुल काळभोरनं कीर्तिमानी केली. काहीतरी घडणार आहे, कुस्ती बघा. 1988 ला छोटा रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी झाले, ते सुद्धा बिराजदार मामांचे पट्टे. आणि त्यानंतर ना राहुल काळभोरनं पराक्रम केला. 2001, 2003 दत्ता गायकवाड वडकी नाल्याचे पैलवान. ज्या वडकी नाल्याला परवा दिवशी हिंद केसरीची ट्रायल झाली ते गाव वडकी नाला दत्ता गायकवाड होता. 2004 चंद्रहास बापू निमगिरी सोलापूर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली. जेऊरवाडी नावाचं छोटस गाव सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात. आणि त्यानंतर ना विकी बनकर 2009 ला पुण्याला. आणि पाय लावून घिस्सा मारतोय, टाळ्या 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 टाळ्या. आणि हो पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा विजय झालेला. म्हसोबाच्या नावाने देशमुख साहेब यांच्याकडून मनीष रायतेला 200 रुपये द्या.